जनतेचा लढा नवरात्र राहुरी फॅक्टरी येथील दत्त लॉन्स येथे आमदार लहू कानडे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित रंग जल्लोष मनोरंजनाच्या कार्यक्रमातील नृत्य व स्वरमय आविष्कारानं उपस्थित महिलांची मान जिंकले यावेळी देवीच्या गीतांवर माता भगिनी व चिमुकल्यांनी चांगलाच ठेका धरला होता दत्त लॉन्स येथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध निवेदक स्वप्नील रास्ते यांच्या संकल्पनेतील थर्ड बेल एंटरटेनमेंटच्या नृत्यांगणा श्वेता परदेशी व श्वेता सहकारी यांच्या नृत्याविष्कार व सुप्रसिद्ध गायक अजित विस्पुदे सुजित सोमान भाग्यश्री डोंबरे यांनी मराठी हिंदी गीतांचा उपस्थितांनी आनंद लुटला यावेळी महाराष्ट्र शासनाकडून गौरवण्यात ले आलेल्या अकोलेतील वेदिका एरंडे लघु उद्योजिका रोहिणी कदम बचतगट समन्वयिका संगीता पवार टाकळी मियाच्या रंजना लांडगे यांना आमदार लहू कानडे यांच्या हस्ते नारीशक्ती पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे उपस्थित महिलांना लकी ड्रॉ कुपन देऊन नऊ भाग्यवान महिलांना पैठणी साडी देऊन सन्मानित करण्यात आला यावेळी अंकुश कानडे अशोक कानडे संग्राम कानडे लहू कानडे मित्रमंडळाचे अध्यक्ष अजय खिलारी अमित पवार साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे अमृत धुमा नारायण टेकाळे माजी नगरसेवक आदिनाथ कराळे विष्णुपंत गीते प्रशांत काळे विश्वास पाटील संभाजी कदम सुखदेव मुसमाडे दीपक पठारे सुनील विश्वासराव किशोर थोरात शरद मुसमाडे जुगल किशोर गोसावी विलास मुसमाडे उपस्थित होते कार्यक्रम यशस्वीतेसाठी अजय खिलारी दीपक ढोस बाळासाहेब लोखंडे बाळासाहेब आडाव राजेंद्र बोर्डे संदीप म्हाडिक गजानन घुगरकर संदीप मुसमाडे अमोल वागचौरे किशोर कराळी विलास संसारे अमोल वाळूंज नितीन वाळके दीपक पाडळे दत्तात्रय बापू गडाक संदीप पठारे विलास घोडके बाळासाहेब पठारे श्रीकांत पाटोळे अविनाश जाधव राहुल मांकाळ राहुल कडू विकी म्हस्के आदींनी परिश्रम घेतला आज देवळालीमध्ये नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आमच्या मित्रमंडळींनी आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो नवरात्रोत्सव हा आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा विषय आहे आणि आपल्या घरोघर असणाऱ्या सर्व नवदुर्गा त्यांना प्रेरणा देणारा त्यांचं कौतुक करणारा त्यांच्यापासून जे काही कोप आपल्याला मिळतंय त्यांचे कष्ट या सर्वांच्या बद्दल त्यांच्या प्रति उत्तराई होण्याचाही हा उत्सव आहे या निमित्तानं सर्व माता भगिनींचं मनोरंजन त्यामध्येही पुन्हा संघर्ष करून यश मिळवणाऱ्या या सर्व दुर्गांचा यथोचित सन्मान आज या व्यासपीठावर झाला त्याचा मला खूप आनंद आहे या निमित्तानं आपल्या मतदारसंघातील सर्व शेतकरी व्यावसायिक कष्टकरी या सर्वांना आता धन्यवाद आज मात। या ठिकाणी आमदार लवशी कराळे मित्रमंडळ आयोजित रंगजल्लोष या कार्यक्रमानिमित्त नवदुर्गा सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला होता त्याबरोबरच रंगजल्लोषच्या माध्यमातून उपस्थितीत सर्वच नामांकित सेलिब्रिटी आर्टिस्ट या ठिकाणी उपस्थित होते त्या उपस्थित उपस्थितीमध्ये आम्ही परिसरातील सर्व नागरिक परिसरातील सर्व माता भगिनी या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त पतीने उपस्थित राहिल्या त्या आमच्या मित्रमंडळ परिसरातील सर्व नागरिकांच्या ना वतीने मी जाहीर जा, जा धन्यवाद व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित सर्व आमचे मित्र कंपनी आणि विशेष म्हणून आमचे पुण्याचे मित्र अमित भाऊ पवार आणि एंटरटेनचे प्रमुख श्री स्वप्नीलजी रास्ते यांचे विशेष परिश्रमामुळं या कार्यक्रमाला एक वेगळी गोडी निर्माण झाली आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मदत झाली आणि या अनुषंगाने असे कार्यक्रम घेत असताना प्रामुख्याने या कार्यक्रमाला बळ जेव्हा मिळतं ज्यावेळेस प्रचंड असा उस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो तो प्रतिसाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला सर्व मित्र कंपनीनं मिळाला त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला नवीन नवीन काही त्या माध्यमातून नवीन कार्यक्रम घेण्यास निश्चितच बळ मिळेल अशी आशा वाटते आणि आलेल्या पूर्ण माता भगिनी पूर्ण नागरिक या मोठ्या संख्येने उपलब्ध राहिले त्या निमित्ताने मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा